नमस्कार, अ, मी नीलम राजपुरोहित. अ, मी एक एंटरप्रेन्युअर आहे. मिनी इव्हेंट्स म्हणून माझ्या कंपनीचं नाव आहे. आज मी अ, गाथा संघर्षाची या यूट्यूब चॅनलला अ, भेट देत आहे आणि आज मी माझ्या इव्हेंट कंपनीच्या प्रवासाबद्दल काही माहिती सांगणार आहे. म्हणजे ते सुरू कसं केलं मी आणि त्याच्या प्रवासाची सुरुवात कशी झाली, त्याची आयडिया मला कशी आली, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
नीलम, तुला बिझनेस वुमन किंवा उद्योजक होण्याची आवड लहानपणापासून होती?
अ, लहानपणापासून असं तर म्हणता येत नाही, पण लहानपणापासून आमचा फॅमिली बॅकग्राऊंड बिझनेसमध्येच काम करतोय, तर त्याच्यामध्ये मी ऑलरेडी ते बघत आलेली आहे. आणि पण ही जी इव्हेंट लाईन आहे याच्याबद्दल मला सांगायचं असं झालं की मला लहानपणापासून ती आवड होती की डेकोरेशनची वगैरे, जसं की काही आपले कार्यक्रम वगैरे असतात, तर मला त्याच्यामध्ये फार अट्रॅक्शन असायचं की हे कसं क्रिएट होतं, वेगवेगळ्या डिझाईन्स पाहून काही कार्यक्रमामध्ये गेलो तर आपण नोटीस काय करतो, आजूबाजूचं वातावरण, तर तसा मला डेकोरेशन्समध्ये फार इंटरेस्ट होतं. आणि आर्ट अँड क्राफ्ट या फील्डमध्ये पण मी लहानपणापासून काही ना काही काही ना काही बनवतच आलेली आहे. तर त्याच्यामुळे मी काही बघितली ना वस्तू की त्याच्यामध्ये आपण हिला आणखी काय इन्व्हेस्ट करू शकतो, ही आयडिया लगेच जनरेट होते डोक्यामध्ये. तर आणि मी ते चालूच ठेवलं, पण एवढं काय मी त्याच्यावर फोकस केलेलं नव्हतं.
सर्वात प्रथम तुला ही आयडिया कधी आली की तुला मिनी इव्हेंट्स असं म्हणजे बिझनेस चालू करायचा आहे, किंवा तुला असं वाटलं की की मी ह्या बिझनेस मध्ये येऊ शकते, असं कधी वाटलं तुला?
ऍक्च्युली बिझनेसमध्ये येणं पण अचानकच झालंय, कारण अ, मी एकटी तर ते गोष्टी करू शकत नसते नव्हती. पण आधीपासून अ, शाळेच्या मित्रमैत्रिणीसोबत माझं कॉन्टॅक्ट होतं. जरी शाळा स- अम, सोडली होती तरी पण आमचं कॉन्टॅक्ट होतं. आणि त्याच अ, म्हणजे माझ्या वर्गातला मित्र मिलिंद आहे, तर तो अ, परत मला भेटला. म्हणजे आमचं कॉन कॉन्टॅक्ट होता आधीपासून, पण आम्ही मग अ, एकदा एक गॅदरिंगमध्ये भेटलो, तेव्हापासून आम्ही म्हणजे चांगलं आमचं कॉन्व्हर्सेशन व्हायचं. मग आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा ते त्याचं ट्रॅव्हल्सचं चालू होतं काम आणि माझं हे काहीच नव्हतं, म्हणजे म्हणायला गेलं तर काहीच नव्हतं. फॅमिली बिझनेसमध्ये मी माझं वर्क करत होती.
तर घरातून तुला सपोर्ट होता का या बिझनेस?
ऍक्च्युली तसं म्हणायला गेलं तर नाहीच आहे, कारण जेव्हा आपलं ऑलरेडी चालू असतं तेव्हा कोणी आपल्याला नाही म्हणणार की तू हे सोड आणि ते कर. पण ते माझं पर्सनल डिसिजन होतं की आवड असल्यामुळे चला काही आपल्याला भेटतंय ना चान्स तर आपण करू शकतो. तर या विचाराने मी त्याच्याशी ते डिस्कस केलं.
तर या सुरुवात कशी झाली?
हां, आता मी तुम्हाला माझ्या स्कूल फ्रेंडशी, म्हणजे शाळेमध्ये आम्ही एकत्रच होतो, मिलिंद भिसे म्हणून. या- मी तुम्हाला ज्या माझ्या स्कूल फ्रेंड, म्हणजे शा शाळेत आम्ही एकत्र अभ्यास पाचवी पासून दहावी पर्यंत एकत्रच वर्गात होतो, तर ते हेच आहेत मिलिंद भिसे. तर आम्ही जेव्हा एकत्र आलो, गॅदरिंगमध्ये जेव्हा एकत्र भेटलो आम्ही, तेव्हा आम्ही ट्रॅव्हल्सच्या बिझनेसबद्दल ऑलरेडी आम्हाला आयडिया होता, मग आम्ही ते थोडंफार रन करत होतो. आणि तेच करता करता अचानक जेव्हा आम्ही एकदा काही रेस्टॉरंटमध्ये, आता त्या रेस्टॉरंटचं
आम्ही एका म्हणजे रेस्टॉरंटमध्ये बसलो होतो, त्यावेळेस आम्ही जस्ट डिस्कस करत होतो, तेव्हा बाजूला डेकोरेशन मल्टी स्पाइस म्हणून रेस्टॉरंट आहे कोथरूडला, तिथे बसलो होतो आम्ही चहासाठी एक चार पाच.
रेस्टॉरंटचं नाव पण सांग. कोथरूडमध्ये
तिथे एक काम चालू होतं डेकोरेशनचं, बर्थडे पार्टीचं सेटअप लागलं होतं.
बर्थडे पार्टीचं चाललं होतं.
तर ही बघत होती, तर म्हटलं काय रे तुला आवडतं का? तर ती म्हटले की
मध्ये मी जवळून आधी बघितलं की मी तिकडे गेले आणि हे सेटअप कसं करतात ते ते बघितलं आणि थोडा वेळ तिथंच थांबले.
कसं काम करतात ते,
तेव्हा ह्याने मला विचारलं की म्हणजे काय म्हणजे काय काय बघतेस? तेव्हा मी म्हंटल की ही जी फील्ड आहे ना, याच्यामध्ये मला खूप आवड आहे.
हे काम मला करता येतं आणि मला आवडतं खूप.
हम्म.
मग ठीक आहे, आम्ही तिथं बसलो, डिस्कशन केलं, म्हटलं हे करायचं का आपण चालू जसं
आणि हे कसं करतात आम्ही बऱ्याच वेळ नोटीस केलं, म्हणजे तासभर तिथंच होतो आम्ही. ते झाल्यानंतर मग मी ह्याला म्हटलं की हे मी करू शकते का, म्हणजे याच्यासाठी कसं करायचं.
ठीक आहे. तिला म्हटलं की तू एक काम कर, आपण घरी ट्रायल करू, तू घरी ट्रायल कर आणि मला दाखव. त्यानंतर तिनं दाखवलं. नंतर म्हटलं आपण प्रॉपर इव्हेंट कसं करायचं, कोणाची तरी ऑर्डर भेटली पाहिजे ना आपल्याला करण्यासाठी प्रेझेंटेशन.
आणि आणखी एक त्याच्यामध्ये सांगायचं म्हटलं की लहानपणापासून मी आमच्या घरातले माझे भावंड असेल, माझे कजिन्स असेल, मामा आत्या वगैरे सगळ्यां पोरापोरीच्या बर्थडेचे डेकोरेशन मी स्वतः केलेले.
हा, म्हणजे आयडिया तुला तेव्हापासूनच आली होती.
हा, म्हणजे मला ते आवडच आहे. तसं कुणाचाही बर्थडे असो मी करायची, मीच करायची म्हणजे, आणि आत्ताही तेच करते तसं तर.
सगळ्यात पहिली ऑर्डर तुम्हाला कशी मिळाली इव्हेंटसाठी?
तर मग आम्ही सुरुवात अशी करायची की पहिली ऑर्डर आपल्याला कशी मिळेल हा पहिले.
हम्म.
ठीक आहे, माझ्या फॅमिलीमध्ये माझ्या भावाच्या मुलीचा बर्थडे होता, तर म्हटलं आपण ट्राय करायचं का तुझ्या बर्थडेला,
हा, तर आधी त्यानेच विचारलं तिच्या भावाला की असं असं आम्ही काम करतोय.
की करतोय तर बाबा करू का ट्राय तुझ्या बर्थडे, तो असं तसं कोणाला देणारच आहे, त्यापेक्षा आम्ही करू का?
हा, बेस्ट वे.
तर तो म्हटलं ठीक आहे करा तुम्ही ट्राय, पण मला व्यवस्थित पाहिजे प्रोफेशनल परफेक्ट.
हा, तसं मग आम्ही म्हटलं आम्ही छानच करू.
ठीक आहे, मग आम्ही थोडी प्रॅक्टिस चालू केली. बेसिक तर आम्हाला माहीत पण नव्हतं की बलून मार्केटमधनं घ्यायचे कुठून, म्हणजे मटेरियल कुठून आणायचं, तिथून सुरुवात.
हा, म्हणजे तिथपासून सुरुवात होती, तुम्हाला काहीच आयडिया नव्हती.
म्हणजे हे झालेलं आहे शून्यापासून चालू झालेलं आहे, शून्य ओव्हरऑल.
मार्केट शून्य, म्हणजे बेसिक काहीच माहीत नव्हतं
ना आम्ही कुणाकडून त्याच्यासाठी फायनान्स उचललाय
आणि कोण हा किंवा काही
काय
किंवा लोन पण नाही उचललेलं, काहीच नाही उचललेलं. ऑन the spot म्हणजे आलं हातात आणि केलं, बस. ही ही अशीच सुरुवात आहे.
तर पहिलं काम केलं, पहिल्या कामात कळालं आम्हाला की काय एफर्ट्स लागतात त्याच्यामध्ये, प्रॅक्टिस कशी करायची.
नंतर
मग बलूनचं कोणालाच नॉलेज नव्हतं ना, की ते काम मध्ये कधीच केलंच नाही किंवा कुठल्या आर्टिस्टकडनं करून पण घेतलं
कधी
म्हणजे तसं आम्ही करायची, पण याला माहित नव्हतं ते.
नाही. तिने केलेलं आहे, पण मला काहीच संबंधच नाही ना माझं त्याच्यामध्ये.
मार्केटिंग कशी केली तुमच्या बिझनेसची, नंतर कशी ग्रोथ झाली?
सांगतो तुम्हाला, स्टार्टिंगला आता आम्ही असे ओळखीच्या बेसिसवर जिथं आमचा पहिला बर्थडे झाला त्याच हॉलमध्ये एक गेस्ट म्हणजे एक म्हणजे हॉलची इन्क्वायरी करण्यासाठी एक पर्सन आला होता, त्याने डेकोरेशन भेटलं, त्याने त्याच्या मुलाची पहिली ऑर्डर केली रेफरल बघून.
त्या बर्थडेला जे गेस्ट आले, हम्म
आणि त्याच्यानंतर त्या गेस्टचा आम्ही दोन दिवसाचा गॅप ठेवून लगेच तिसऱ्या दिवशी बर्थडे केला.
हम्म
त्या बर्थडेमध्ये त्याचा रेफरन्स एक गेस्ट मिळाला. असे रेफरल पहिले तर सात ते आठ महिने, हा ॲव्हरेज आम्ही महिन्याला चार ते पाचच ऑर्डर करायचो, एक आवड म्हणून करायचो.
म्हणजे ऍक्च्युली काम आवडल्यामुळे आणि ते जी क्वालिटी आहे, हा, जास्त नाही करत.
स्टार्टिंगचा आम्ही ॲज अ इन्कम म्हणून कधीच नाही विचार केला, कारण की आमचा ट्रॅव्हलचा पण बिझनेस होता
हम्म.
हा,
आणि एक हॉबी म्हणून आम्ही केला.
समजा ना स्टार्टिंगचे,
तुम्हाला बेस पहिला स्ट्रॉंग करायचा होता.
हा
आम्हाला बेस्ट तर आम्ही हॉबी म्हणून हे सहा महिने केलं. सहा महिन्यानंतर म्हटलं की थोडंसं याला प्रॅक्टिकली आपण अजून हे करू. मग थोडे इव्हेंट्सवाले जे मटेरियल वगैरे सेल करतात
हा म्हणजे वर्षभर गेलाय, वर्ष ते दीड वर्ष त्याच्यामध्ये गेलं आमचं.
वर्षभर, त्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी दीड वर्ष प्रॅक्टिसवर,
प्रॅक्टिस, फक्त practice, no profit, nothing, profit नाहीच.
no profit नो लॉस, फक्त काम करणे, प्रॅक्टिस करणे,
आणि आणखी गे म्हणजे कसं त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होईल,
दुसऱ्यांचे पण इव्हेंट्स जाऊन बघणे की बाबा हे कसे करतात, बघायचं, ॲक्टिव्हिटीज काय असतात.
त्यांच्या इव्हेंटमध्ये पण जायचं बघायचं,
त्याच्यानंतर हळूहळू ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज अजूनही आम्ही करत नाही. जे आमचे रेग्युलर क्लायंट्स आहेत त्या बेसवर आमचे रेप्युटेड क्लायंट्स आहेत.
ते सगळं आमचं रेफरल क्लायंटमध्ये जास्त बेस आहे.
नाईन्टी नाईन पर्सेंट आमचा रेफरल क्लायंट, वन पर्सेंट पण वन पर्सेंट ऑप्शनल ठेवला आहे.
हा,
त्याच्यामध्ये आमचं स्टेटसमध्ये वगैरे जे बघतात किंवा जे गुगलला आम्ही आमचं जे लोकेशन वगैरे टाकलेलं आहे त्या बेसिसवर आणि त्या ह्याच्यावर लिंकवर आमच्या गुगलच्या लिंकवर जे आम्ही फोटोज वगैरे अपलोड करतो, आमचे रिव्ह्यूज जे आहेत त्या बेसिसवर.
गुगल पेज आहे,
आता तुमचा बिझनेस इतका म्हणजे सक्सेसफुल झालेला आहे, तर आता ह्याला किती वर्ष झाले
सहा वर्ष झाले,
याला सहा पूर्ण झालेत आणि सातवा चालू झाला.
आणि आतापर्यंत तुमची सगळ्यात मोठी अचिव्हमेंट कोणती आहे मिनी इव्हेंटमध्ये, की ती तुम्हाला म्हणजे मेमोराईज, म्हणजे ती तुमच्या आठवणीतली आहे आणि ते की तुम्हाला असं वाटतं की नाही हे आपण आता बनवलं इव्हेंट,
सात वर्ष.
हम्म
ह्याच्यातून आपल्याला म्हणजे मिळालंय, असं कोणतं हे केलं?
हम्म
पहिली गोष्ट तर सांगायचं असं की हा बिझनेस चालू करताना प्रॅक्टिकली ॲज लाईक मला इन्कम आला पाहिजे किंवा ॲज अ एक हॉबी आणि एक आवड आहे,
हम्म.
हम्म
ह्या ह्या हेतूनच अजूनही करतो.
हम्म
त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे मोठमोठ्या ऑर्डर्स भरपूर भेटले, बिग बजेट, आणि ते आम्ही सक्सेसफुल केलं.
हम्म
हा,
आणि आमच्या जे साईटवर रिव्ह्यूज आहेत गुगलवर, आमची अजून वेबसाईट नाही आहे, काहीच नाही आहे.
काहीच नाही.
आमचं फक्त जे गुगलचं माउथ
माउथ पब्लिसिटी आहे तुमची.
आणि बेस्ट
पब्लिसिटी आणि ॲक्च्युअलमध्ये ज्यांनी कामं बघितलेत आमचे त्यांचीच रेफरन्स,
अचीव अचीवमेंट म्हणायची तर आमचे जे क्लायंटचा फीडबॅक जो असतो ना, तोच
हा.
तोच सगळ्यात मोठा आमच्यासाठी अचिव्हमेंट.
आमची अचीवमेंट असं आम्ही म्हणजे मानतो हंड्रेड पर्सेंट.
सगळ्यात मोठा इव्हेंट कोणता केला आतापर्यंत?
आम्ही आत्तापर्यंत इंडियन आर्मीसाठी एक इव्हेंट केलं होतं, तो सगळ्यात मोठा, आणि एक वेडिंग इव्हेंट केलेलं मोठे. तसं तर कॉर्पोरेटमध्ये आम्ही ह्याच्यासाठी इव्हेंट केलं, इंडियन आर्मीसाठी एक इव्हेंट केलं होतं, ते पण इंटरनॅशनल त्यांचे इव्हेंट
ऍक्च्युली त्या त्या क्राऊडमध्ये आपल्याला जायला एंट्री होणं तीच महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे त्याच्यापेक्षा आपलं काय भाग्यच म्हणावं लागेल की लोकल क्राऊडला त्या लोकेशन मध्ये एंट्री पण नाही करायला.
आणि विदाऊट रेफरन्स. आणि आमच्या क्लायंट असे पण आहेत की ते आम्हाला ॲब्रॉडवरून आजही ऑर्डर देतात, ऑस्ट्रेलिया, अमेरिका तिकडून ऑर्डर.
हा, आणि ते कसं झालं होतं, ते आर्मीचा जो इव्हेंट होता तो आमच्या गुगल पेज वरून आला होता आणि तो क्लायंट ऑस्ट्रेलियामध्ये होता.
हम्म.
त्यांना तिकडे पुण्याचं सर्चिंग केलं होतं आणि तिथून त्यांना आमचा नंबर भेटला होता आणि त्यांनी तिकडून आम्हाला कॉन्टॅक्ट केलं होतं.
आणि त्यांनी आम्हाला जेव्हा हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट ठेवून जेव्हा आम्हाला इव्हेंट दिला, त्यानंतर मग
हम्म. त्याच्यानंतर आमचा कॉन्फिडन्स वाढला की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि त्या परिस्थितीला म्हणजे आपण फेस करू शकतो.
वाढला.
त्यावेळेला म्हणजे इव्हेंट असा होता की ओपन ग्राउंड होतं
हम्म.
पावसाचा टाईम होता,
आणि भर पाऊस होता, जून जुलैमध्ये तो इव्हेंट होता आणि त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये सेटअप लावायचा होतो पूर्ण त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार,
तर तो सेटअप एक ऍडव्हेंचर इव्हेंट होता आमच्यासाठी आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप मजा केली म्हणजे
सक्सेसफुल केलं होतं.
सक्सेसफुल.
मिलिंद सर, तर नीलम राजपुरोहित म्हणजे आज जसं की आज एंटरप्रिनर आहे, तेवढं सक्सेसफुल बिझनेस केलाय, तर आज तुम्ही तिला पार्टनर आहात, तर मग तुम्ही आज तिला झिरो पासून संघर्ष बघितलाय, तर तुम्ही आज तिच्याबद्दल सांगा की तिने कसं उभं केलंय सगळं.
हो, ॲक्च्युली तिचा झिरोपासून संघर्ष जो आहे ना, त्यामुळेच तिला हंड्रेड पर्सेंट पार्टनरशिप म्हणजे मी पाठिंबा देतो प्रत्येक गोष्टीला. त्याचं असं की तिच्याकडे तिला स्वतःहून काहीतरी करायची पहिल्यापासून खूप इच्छा होती.
हम्म.
असं पण नव्हतं की तिला मला माझंच करायचं, म्हणजे एक माणूस असतो जो स्वार्थी भावना ठेवून पण करतो आणि ते नाही, पण माणसाला स्वतःला स्टँड होणं खूप महत्त्वाचं असतं.
हा.
त्याची जी आस असते ना प्रत्येक गोष्टीला, ती महत्त्वाची असते. ती ती भले एक चांगल्या फॅमिली बॅकग्राऊंडमधनं होती, पण ॲक्च्युली बेसिक परमिशन्स असतात त्या प्रत्येक मुलीला फॉलो करावं लागतं.
हा.
त्यामध्ये तिला तेवढं परमिशन्स नव्हतं. तर आम्हाला एक ती माझ्याबरोबर ट्रॅव्हल्सचं काम चालू केलं, त्याच्यामध्ये ती बुकिंगचं काम चालू केलं. पर बुकिंगचं एक शॉर्ट इन्कम होता पहिला, पण ह्याच्या व्यतिरिक्त पण जे मनाला आवडेल ते काम करण्याची इच्छा तर तिला पहिल्यापासून होती. त्यावेळेस आम्ही जसं सांगितल्याप्रमाणे रेस्टॉरंटमध्ये जेव्हा बसलो होतो आम्ही, त्यावेळेस तिनं तिची स्वतःची इच्छा सांगितली.
आणि त्यानंतर आमचा प्रवास चालू झाला. त्यानंतर आम्ही असंच प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस नंतर केली. दोन्ही बिझनेस आम्हाला स्टेबल करायचे होते.
आता आमची टीम आहे प्रॉपर पूर्ण.
हां, नाही, दोन्ही बिझनेस आमचे स्टेबल करायला ठेवायचे होते, कारण की असं नाही की एक बिझनेस चालू केला तर एक बिझनेस वाइंड अप करायचा, असं पण नाही. त्यानंतर टीम मॅनेजमेंट करायची होती, टीम हवी होती. कुठलंही काम एकटा माणूस नाही करू शकत, त्यासाठी विश्वासू लोक पाहिजे.
एकटा माणूस आहे.
मग जसं काम वाढत गेलं तसं तसं आम्ही एक एक माणूस वाढवत गेलो, मटेरियल वाढवत गेलो. त्यातून आम्ही वाढवता वाढवता प्रोफेशनल टीम वाढवली, प्रोफेशनल लोकांना भेटलो.
प्रोफेशनल टीम वाढवली आपली. आणि आता खूप म्हणजे प्रॉपर एकदम विश्वासू टीम आमच्याकडे असल्यामुळे आम्ही या गोष्टीमध्ये एकदम नि- म्हणजे नि- निश्चिंतपणे काम करू शकतो की कुठल्याही वेळेला कुठल्याही माझ्या टीम मेंबरला कॉल केला की ते लगेच हजर होतात.
निश्चिंतपणे आम्ही काम करतो.
म्हणजे ते असं विचारही करत नाही की वेळ काळ काय वगैरे, कुठलाही इव्हेंट.
मी बेसिक स्ट्रगल जर सांगायचं म्हटलं तर कुठलंही काम चालू करण्यासाठी, म्हणजे एक बिझनेस चालू करायचं तर नॉर्मली लोक काय विचार करतात की माझ्याकडे पैसा हवा.
हम्म.
हम्म.
तर पैशाला इंडिपेंडन्सी त्यावेळेस असं पण नव्हतं.
पैसा हा स- शेवटचा ऑप्शन आहे, आधी जिद्द पाहिजे करण्याची.
नाही नाही, जिद्द तर असतेच.
हा,
हा.
आता तिच्या मनात तर भावना होतीच, पण हे उभं कसं करायचं, फायनान्शियली कसं करायचं.
पण फायनान्शियल कसं ते करायचं,
जेव्हा माणूस जो विचार करतो ना की यार, मग माणूस एक विचार करतो की यार चलो लोन करूया, हे करूया, पण आपलं जी आवड आहे ते ॲक्च्युली कसे, तिची जी आवड होती की ठीक आहे, त्याच्यामध्ये ती स्वतः फायनान्शियली पण स्टँड करू शकते.
हम्म.
म्हणजे कसं की क्लायंट बेस, जर आमचा जो बिझनेस आहे तो हा मेनली क्लायंट बेस बिझनेस आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला क्लायंटला सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहे.
पण आज ती एक लेडीज, एक महिला म्हणून घरून सपोर्ट नसतानाही आज उभी आहे, इतकं सगळं केलंय स्वतःच्या पायावर उभं राहून, तर तुम्हाला
तेच तर क्लायंटला कोऑर्डिनेट करून त्या गोष्टीसाठी ॲग्री करणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. लोक ॲग्री का होतात की तुम्ही विश्वासू सर्व्हिस देता. आज ती ट्वेंटी फोर आवर्स म्हणजे आम्ही डिझाईनसाठी तीच पाहतोय, क्लायंटला सर्व्हिस सेटअप कसा बसवायचा तिथपासून ती आपल्याला कुठली माणसं आपल्या कामामध्ये येणार आहेत.
हम्म. हम्म.
तर एक छोट्या छोट्या गोष्टींचं जो मी लक्ष देऊ शकत नाही, माझं मला पण बाकीच्या बाकीचं बँकिंग वगैरे मी सांभाळू शकतो, पण जे बेसिक गोष्ट आहे की क्लायंटला ॲक्च्युअल हवं आहे काय.
हम्म.
आमची केटरिंग सर्व्हिसेस पण आहे, तर त्याच्यामध्ये काय कस्टमरची आवड बघून त्याला काय सजेस्ट करू शकतो, त्या बेसिक गोष्टी ती करते. आणि ती कशामुळे करू शकते की तिला त्या गोष्टीचं प्रॉपर डीप नॉलेज आहे बेसिकपासून. म्हणजे एक्सपिरियन्स एक असतो माणसाचा की जो एक्सपिरियन्स मॅनेजमेंटमध्ये आव हां आवडतं.
मॅनेजमेंटमध्ये आवड असल्यामुळे सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट आवडतं मला.
नीलम, तुमचा जो इव्हेंट आहे, म्हणजे जसं की मिनी इव्हेंट्स आहेत, ते ह्याला टाइमची म्हणजे बंधनं नसतात, तर तुम्ही टाइम मॅनेजमेंट कसं करता?
बरोबर.
म्हणजे आज तू मुलगी असून पण हे टाइम मॅनेजमेंट, कधी मिडनाईट पण प्रोग्राम असतात, कधी काय असतं, ते कसं अरेंज करता?
हम्म. ऍक्च्युली टाइम मॅनेजमेंटचं म्हणायला गेलं तर आपण आधी स्वतःवर आपल्याला विश्वास असला पाहिजे की आपण जरी कामानिमित्त काही बाहेर आहोत तरी आपण कुठल्या कामामध्ये आपला वेळ देतोय, आधी पहिली गोष्ट तर ही. आणि तुम्हाला माहिती आहे हंड्रेड पर्सेंट की तुम्ही तुमच्या कामाला किती वेळ लागू द्या, रात्र असू द्या किंवा संध्याकाळ असू द्या किंवा सकाळपासून पूर्ण दिवस जरी असला तरी आपलं जे काम आहे ना त्याच्यावर जेव्हा आपण ट्रस्टफुली, म्हणजे आधी स्वतःवर ट्रस्ट करा आणि आपल्या कामावर ट्रस्ट करा. असं नाही की वेळ आला आता काम सोडून द्या, मग मधूनच निघून जा, इव्हेंट कोणी दुसरा सांभाळेल. तर असं जर आपण थिंकिंग केलं, समजा घरून घरून आपल्याला टाइम बंधन तर वेळेचं बंधन सगळ्यांनाच असतं ऑब्व्हियसली. कॉलवर आपल्याला विचारतात की हा बाबा आता आता तुमचा इव्हेंट झालाय का या, मग त्यांना पण आपल्याला कन्व्हिन्स करावं लागतं की बाबा आपलं कामच असं आहे की त्याच्यामध्ये वेळेचं काहीच नाही, तुम्ही त्याच्यासाठी एनी टाइम रेडी राहायला पाहिजे. हे असं आम्ही मॅनेजमेंट करू शकतो.
तुमच्या सर्व्हिस नुसार म्हणजे तुम्ही काय काय प्रोव्हाइड करता?
ॲक्च्युली आमच्या या ह्याच्यामध्ये ए पासून झेड पर्यंत ओव्हरऑल सगळ्या सर्व्हिसेस अवेलेबल आहे. म्हणजे बर्थडे पार्टीज असो, कॉर्पोरेट इव्हेंट असो, लग्न सोहळा, नामकरण सोहळा, मुंज वगैरे एनी टाइम. कुठ
आणि ते एकदम सामान्य व्यक्तींना परवडू शकतो का तुमचा इव्हेंट?
हो, अतिशय. म्हणजे हे महत्वाची गोष्ट आहे की आम्ही आमची रेंज थाउजंडपासून सुरू आहे, थाउजंडपासून. असं नाही की आम्ही हाय लेवलचे कॉस्ट घेऊन थांबलेलो आहे आणि त्याच्यासाठी लोकल क्राऊड जर आपल्याला कॉन्टॅक्ट करतोय तर आपण आता त्याच्यामध्ये अग्री करतच नाही. आम्ही करतो, पण कसं आहे की काही काही क्राऊड कसा असतो की आपण फक्त पैशा पैशाचा विचारतो आणि त्याच्यावर तुम्ही सर्व्हिस देऊ शकता का नाही, आणि त्यांच्या ज्या अपेक्षा असतात त्या कधी कधी त्या बजेटमध्ये बसत नाही. तर आम्हाला ते पटवून द्यावं लागतं की आपण जे बजेट ठेवतो त्याच्यामध्ये ही ही रेंज आपल्याला पॉसिबल आहे, पण जर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं बजेट वाढवलं की त्याच्यामध्ये या याच्यापेक्षा छान तुम्हाला त्या गोष्टी सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करू शकतो आणि ते क्लायंटला पटतं सुद्धा, कारण ते जेन्युअन आहे आपलं, त्याच्यामध्ये बनावट काहीच नाही आहे की फक्त प्रॉफिट बघायचा आणि सर्व्हिस त्याच्या हिशोबाने कमी द्यायची. आम्ही जे कमिटमेंट करतो ना त्या रेंजवर आमचं वर्क पण असतं आणि तीच क्वालिटी आम आम्हाला जपायची आहे. म्हणजे आमचा मूळ मुद्दा हाच आहे की जर एखाद्याचा दिवस आपल्याला चांगला बनवायचा आहे तर त्याचं जे अमाऊंट आहे त्या तो जो पैसा आपल्यावर लावतोय ना की आपल्या आपल्या एका शब्दावर तो समजा तुमचे वीस हजार असो, पन्नास हजार असो किंवा कुठली पुढची रेंज असो, ता तो जो पैसा लावतो ना आपल्या कमिटमेंट, येस, तो त्याला मे मेमोरेबल ती गोष्ट झाली पाहिजे की खरंच हा आपला पैसा वाया नाही गेलेला.
वर्थ झाला.
तर हाच आमचा हेतू आहे आणि यापुढे पण याच हेतूवर आम्ही काम करणार आहोत. म्हणजे अचिव्हमेंट खूप मिळू दे आम्हाला, पण आमचा हेतू हाच असेल.
आणि आमचे प्रेक्षक तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करतात?
कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आमचा मिनी इव्हेंट्स म्हणून गुगल पेज पण आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला सांगते की eight seven double eight zero one two eight three six हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही कधीही कॉल करू शकता. कुठल्याही प्रकारचा तुमचा कार्यक्रम असेल तर आम्ही एनी टाईम तुम्ही कॉल करू शकता आणि त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला विदिन अ फिफ्टीन किंवा थर्टी मिनिट्समध्ये तुम्हाला मिळेल लगेच.
आणि
काही कामा
आणि असंही नाही की तुमचा एक स्टँडर्डच प्रकारचा कस्टमर आहे असं नाही, कुठल्याही सामान्य व्यक्तीलाही परवडू शकतो.
नाही नाही म्हणजे आम्ही कॅटेगरी वाईज कधीच काम करत नाही. कॅटेगरी वाईज काम करण्याचा हेतू आधीपासूनच नव्हता, म्हणून त्याच्यामध्ये आम्ही कार्य करू शकलो.
कारण की आमची आवड आहे, त्यामुळे आम्ही हे चालू केलं.
हा,
As like a business purpose कधीच नाही, आपली एक हॉबी आहे.
आम्ही सुरुवातीला स्टार्टिंग दोन तीन वर्ष म्हणजे कोरोनाच्या आधीच सांगावं लागेल, त्याच्या वेळा त्यावेळी आम्ही प्रॅक्टिसमध्ये जास्त खूप बिझी होतो. त्यावेळेला फाय हंड्रेड मध्ये सुद्धा आम्ही केलेलं आहे आणि त्या क्लायंटला सुद्धा ते आवडलेलं आहे आणि तो क्लायंट आम्हाला पाच वेळा रिपीट झालेला आहे
पाचशे रुपयापासून केलेले
हा,
बिग बजेटमध्ये. तर हे जे आमचा हेतू आहे तीच आमची बेस्ट अचिव्हमेंट आहे आणि ही आमची अचिव्हमेंट ही तुम्हाला दाखवेल की आमचे क्लायंटचे जे रिव्ह्यू आहेत ना, ते आमची सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आम्ही
हीच अचिव्हमेंट आहे.
आणि आमचे ओरिजिनल रिव्ह्यूज आहेत, जे काय क्लायंट बेस
मानतो. ओरिजिनल त्याच्यामध्ये आम्ही कोणाला काही पे करत नाही. कुठल्याही इन्स्टा पेज, सोशल मीडिया पेजवर आम्ही हे स्पेशली रिव्ह्यूज किंवा क्राऊड जमा करण्यासाठी अजून तरी काही केलेले नाही. जे आहे ते आमचं ओरिजिनल आहे.
किंवा ॲडव्हर्टाइजमेंटच नाही केलेली पहिली गोष्ट तर. जे आहे आमचे
जे आमचे कार्यक्रम होतात ते आम्ही शूट करतो, लावतो, बस हेच आहे आमचं वर्क.
गाथा संघर्षाची या चॅनल थ्रू तुम्ही म्हणजे काय संदेश द्याल आमच्या प्रेक्षकांना?
असं म्हणायला गेलं तर एका मुलीला म्हणजे कुठल्याही फील्डमध्ये वर्क करायचं असेल तर तिला रिस्ट्रिक्शन अगोदर येतात आणि त्याच्यानंतर त्या permission wise one by one one by one तिला ते फॉलो करून त्याच्यातून निघावं लागतं. तर कसं आहे की जर खरंच एक कुठल्याही मुलीला किंवा मी मुलं मुलं असो किंवा मुलगा किंवा मुलगी कोणीही असो किंवा कुठलाही एज ग्रुप असो, तुम्हाला जर मनापासून आवड असेल ना, तुम्ही त्या फील्डवर म्हणजे आधी तर तुम्ही स्वतःला विचारा की खरंच त्या गोष्टीमध्ये जायचं आहे का उगाच आपल्याला असं वाटतंय की आपण हा थोडं हॉबी आहे आपली, आवड आहे, थोड्या वेळ करूया आणि नंतर सोडून देऊया. असं जर वाटत असेल तर तुम्ही घरामध्ये त्या गोष्टी करा किंवा तुमच्या कुठेही करा, म्हणजे तुमची आवड आहे. पण प्रोफेशनली त्या फील्डमध्ये तुम्हाला उतरायचं आहे तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट त्याच्याबद्दल विश्वास असला पाहिजे की मी एकदा जर त्या फील्डमध्ये एंटर केलं तर मी त्याच्यातून बॅकआउट नाही करणार. हा हेतू जर घेतला ना तुम्ही, आणि कुठलीही परिस्थिती असो, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे लॉस असेल, कधी फायनान्शियल अपडाऊन असेल, त्या गोष्टीला मध्यनजर म्हणजे अंदाजा घेऊनच त्याच्यामध्ये तुम्हाला रनअप करायचं.
तर त्याच्यामध्ये तुम्ही काही म्हणजे करू शकता, इम्पॉसिबल काहीच नाहीये. फक्त हा एक विश्वासू आपल्याला जर पार्टनर, सपोर्टर जर भेटला तर तुम्ही लाईफमध्ये काहीही करू शकता. हे माझं पर्सनल एक्सपिरियन्स आहे, कारण मला विश्वासू माझा मित्र भेटलेला आहे ऑलरेडी, तर त्याच्यामुळे मी या बेसवर बोलू शकते की तुम्हाला विश्वासू माणूस अगोदर लागतो आणि त्यानंतर तुमची कामाची जिद्द. हे जर कॉम्बिनेशन मस्त झालं ना की तुम्ही मग अचिव्हमेंटच्या सातव्या आसमानवरच असता. हे मी तुम्हाला सांग म्हणजे सांगू शकते माझं पर्सनल एक्सपिरियन्स.
आमच्या चॅनलला तुम्हाला भेट देऊन किंवा गप्पा मारून कसं वाटलं? प्रवास शेअर करून कसं वाटलं?
ॲक्च्युली हा आमचा फर्स्ट इंटरव्ह्यूच आहे तसं तर बघायला गेलं तर.
फर्स्ट एक्सपिरियन्स आहे.
आणि या यापूर्वी म्हणजे इंटरव्ह्यूसाठी आम्हाला बोलावलेलं होतं, पण काही कारणानिमित्त ते घडलं नाही. आणि हे जे आज घडून आलंय ते आम्हाला म्हणजे छान वाटतंय की हा कुठेतरी आमच्या पर्सनल रिव्ह्यू म्हणजे पर्सनल आम्ही काही काम करतोय माणसाच.
पर्सनल एक्सपिरियन्स आम्ही शेअर करू शकतो आणि त्याचा फायदा तुमचे जे व्ह्युअर्स बघतील त्यांना नक्कीच होईल.
हो, आणि पर्सनल म्हणजे आम्ही जे काम करतोय त्याच्याबद्दल कोणीतरी विचारतंय आम्हाला आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप छान वाटलं आणि मनापासून धन्यवाद तुमचा.
आणि हा कॉन्सेप्ट आम्हाला आवडला. धन्यवाद.